Sillod तालुक्यातील उपळी येथील गट क्रमांक 141 व 143 मध्ये जिल्हा परिषद सिंचन विभाग पंचायत समिती अंतर्गत अंदाजे किंमत 50 लाख रुपये खर्च करून नव्यानं बांधण्यात येत असल्याचं सिमेंट बंधाऱ्याचं काम अंदाजपत्रिकानुसार चालू नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
हा सिमेंट बांधारा अर्ध्या नदीपात्रापुरताच होत असल्यामुळे अर्ध्या नदीपात्रात शेतकऱ्यांना जाणे येण्यासाठी रिकामे राहणार आहे, असे ठेकेदार सुपरवायझर सांगत आहे. तसेच ठेकेदार सुपरवायझरला विचारले तर आमचे कामाचे माप एवढेच आहे, अभियंता यांना विचारले तर काम चालू आहे, त्यांना राहिलेले पात्रसुद्धा उतरायला सांगितले आहे, असे वेगवेगळे विसंगत उत्तरे मिळत आहे. यामुळे उपळी येथील कामाची संबंधित विभागाच्या वरिष्ठांकडून पाहणी आणि सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदार आणि अभियंत्यासह दोषींवर कायदेशीर कारवाई करावी. उपळी येथील चालू असलेले बंधाऱ्याचे काम पावसाळा सुरू असल्यामुळे सध्या बंद ठेवावे, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Vishal Chavan, MCN news, Bharadi, Sillod.